Kana Madhe Bali Ani Kapalala Tika G...😎👑
आता तुम्ही जो प्रिव्ह्यू पाहिला तर क्रिएट करणं अगदी सोपं आहे. सर्व एडिटिंग या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि जो कोणी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल सबस्क्राईब करून टाका आणि ऑल ओव्हर सेट करून टाका, कारण का जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड करेन सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येतील. व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी कॅपकट प्रो ॲप्लिकेशनला ओपन करून घ्यायचं आहे. तर जय श्रीराम मित्रांनो, तुम्ही स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये Trending AjayCreation. तर मित्रांनो आज थोडं जबरदस्त केलं आहे. तुम्हाला इंस्टाग्रामला रील्स बघितलं असेल, प्रिव्ह्यू तुम्ही पूर्ण बघून समजला असा आज कुठलं टॉपिकमध्ये होणार आहे. इंस्टाग्रामला मित्रांनो खूपच आता ट्रेंडला चालू आहे ही रील्स तुम्ही बघितली असेल. ओके, हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या कॅपकट प्रो ॲप्लिकेशन टेलिग्रामवरती प्रो व्हर्जन मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे, ओपन करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो कॅपकटच्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करत नाही तर तुम्ही सपोर्ट करून चाला. ओके, आणि काय करायचं तुम्हाला न्यू प्रिसेटवरती क्लिक करायचं आहे, येण्यापर्यंत बघायचं आहे, कारण का व्हिडिओला पासवर्ड असणार आहे. ओके, आणि पासवर्ड करता येत नसेल तर हा व्हिडिओ बघून घ्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, तर काय करायचं, जो बीटमार्कचा व्हिडिओ दिला असेल तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. दिसल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला माहीत असेल आता बीट इथं तुम्हाला आता स्किप करणार आहे, मला माहीत आहे, कारण का तुम्हाला बीट द्यायला येतात म्हणून. ओके, तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला बीट देता येत नसेल तर तुम्ही इथं बघून घ्यायचे, हे सर्वात आधी ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता आपला ऑडिओ तयार होऊन जाईल. ओके, ऑडिओ तयार झाल्यानंतर तुम्हाला इथे बीट द्यायचे, तिथं बघू शकता मी तुम्हाला बीट लावून दिलेले आहेत. ओके, तर जसं तुम्हाला इथं सॉन्गवरती क्लिक करून घ्यायचं आहे, झेंडाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसं इथं आकडे पडणार तसे तुम्ही इथं ॲड करून घ्यायचे, बघू शकता. तर मी पटापट कशा पर असं द्या लागली बघू शकता. ओके, तर 2 सेकंदावर दिलेले, थोडं बघू शकता बरोबर दिलेलं आहे. ओके, परत नाही तर 3 सेकंदावरती द्यायचे. ओके, परत ना आपण 4 सेकंदावर देऊया, परत ना 5 सेकंदावर देऊया. ओके, तर तुम्ही लास्टपर्यंत अशा बीट ॲड करून घ्या, मी देखील करून घेतो. तर मित्रांनो 30 बीट आहेत, ते 30 बीट तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. ते 30 बीट ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं तुम्हाला इथे यायचं, तुम्हाला सर्वात इथं ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं इथं.
इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं याच्यावरती क्लिक करून फोटोजवरती क्लिक करून घ्यायचा. तर तो माझा मित्राचा फोटो आहे, तो मी इथं सेट करून घेतो. ओके, तो माझ्या मित्राच्या फोटोचा मी व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही तुमच्या मित्राचा बनवू शकता. इथं डिलीट मारून टाकायचं आहे. डिलीट मारल्यानंतर हा फोटो तुम्हाला पूर्णपणे थोडं झूम करायचा आहे. ओके, आणि इथं लॉंग प्रेस करून इथंवर आपला जे आडवा आहे तिथंवर घ्यायचं आहे. घेतल्यानंतर काय करायचं, जे बीट असणार आहे त्या बीटनुसार इथं आपण फोटोला फक्त प्लिस्ट करत जायचं आहे. ओके, मी प्लिस्ट करून घेतो, बघू शकता. तर जसं बीट आहे तसं पटापट मी पेस्ट करून घेतो, सर्व लास्टपर्यंत एंडपर्यंत करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर जसं काय बघू शकता मी ॲड करून घेतल्यानंतर सर्व फोटो कट करून घेतलेला आहे आणि VPN देखील कनेक्ट करून घेतलं आहे. तुम्ही VPN connect करता येत नसेल, टेलिग्रामवरती मी डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेले आहे, बघू शकता तिथं. आणि तिथं वेगळ्या प्रकारचे VPN देखील दिलेले आहे. आता माझं VPN connect आहे. सर्वात आधी ट्रान्झॅक्शन इफेक्ट द्यायचे आहेत आपण. इथं दिव्या बघू शकता, ट्रान्झॅक्शन इफेक्ट द्यायचं आहे. इथं तुम्हाला आल्यानंतर इथं काय करायचं आहे, इथं तुम्हाला प्रोमध्येच हा इफेक्ट भेटेल. मी इथं तुम्हाला स्क्रीनवरती देखील पिवळ्या कलरचं नाव दाखवलं आहे, तिथं तुम्ही बघू शकता. म्हणजे आणि मी जसं लावते तसं तुम्ही लावायचे. ओके, म्हणजे कोणत्या फोटोला कोणता इफेक्ट बसेल तुम्हाला लगेच समजेल. हा याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, इथं अप्लाय टू ऑलवरती क्लिक करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या सर्व फोटोजनी इथे इफेक्ट लागून जाईल. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघू शकता इथं 4 फोटो असणार, इथं मी कुठं कुठं काढायला बघू शकता. तर बघू शकता आता जसं काय मी बघू शकता बरोबर 26 पॉईंट पैसे आल्यानंतर बरोबर तुम्हाला काय करायचं आहे, 26 पॉईंट इथे यायचं आहे. हा छोटे छोटे बीट आहे तिथं फक्त हा इफेक्ट काढून टाकायचा आहे. ओके, तर मी कुठं कुठं बघू शकता काढलेला इफेक्ट, तर बघून घ्या तुम्ही नीट. ओके, तर मी इथं इफेक्ट काढत आहे. ओके, प्रॉपर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आता इथून लास्टपर्यंत जेवढे इमेज असतील तेवढे काढून टाकायचे. ओके, ते तुम्ही जेवढे लास्ट इमेज असतील तेवढे पटापट इथं ॲड करून काढून घेतो. तर प्रॉपर मी ॲड काढून घेतो सर्व, तुम्ही देखील काढून घ्या. बघू शकता मी कशापर काढलेलं आहे, कशापर काढलेलं आहे बघू शकता. फक्त लास्टला 2च इमेज ठेवलेलं आहे. बरोबर तुम्हाला 35 पॉईंट पैसे ठेवायचं आहे आणि बरोबर तुम्हाला इथं ठेवायचे. ओके, ठेवल्यानंतर आता आपण फोटोवरती ॲनिमेशन द्यायचे. ओके, इफेक्ट द्यायचे ते कशापर बघू शकता. पहिला फोटो सोडा, दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करा. इथं बघू शकता हा जो इफेक्ट आहे तुम्हाला स्क्रीनवरती दाखवला ते ॲड करून घ्यायचं आहे. ओकेवरती टच करून घ्यायचं आहे. दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जो तो फेन हा व्हर्टिकलचा जो इफेक्ट असणार तो ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा बॅक यायचं आहे, पुन्हा तिसऱ्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं, सॉरी चौथ्या हा फोटोला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. ओकेवरती टच करून घ्यायचं, पुन्हा यायचं आहे, हा फोटोवरती यायचं आहे, पुन्हा मला पेंडुलम 1 लावायचं आहे, पुन्हा तुम्हाला दुसऱ्या फोटोवरती येऊन पेंडुलम 2 लावायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे केल्यानंतर पुन्हा यायचं याच्यावरती. हे तुम्हाला आल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. परत फोटो इथं थोडं तुम्हाला स्क्रॉल डाऊन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला ॲडजस्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला श्वासाचे इफेक्ट भेटेल, तुम्ही इथं मायनस करून घ्यायचं, -50 करून घ्यायचं आहे. केल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथं पुढच्या फोटोवरती यायचं आहे. पुढच्या फोटोवरती आल्यानंतर बघू शकता इथं हा जो इफेक्ट आहे तो पुन्हा ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा ॲड केल्यानंतर दुसऱ्या पुन्हा फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. पुन्हा जो इंच ऑप्शनमधला जो हा इफेक्ट असणार आहे डिस्टर्ट वर्टिकलचा इकडे इफेक्ट असणार आहे तो ॲड करून घ्यायचा, स्टोक नावाचा तो ॲड करून घ्यायचा आहे. आणि इथं बघू शकता तुम्हाला यायचं आहे पुन्हा तुम्हाला हा जो इंच ऑप्शनमधला इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा ओके टच करा. पुन्हा आता येते तुम्हाला, पुन्हा तुम्हाला यायचं आहे पेंड्युलम 2 लावायचा आहे कॉम्बोवरती क्लिक करून. पुन्हा तुम्हाला कॉम्बोवरती क्लिक ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक करून पेंड्युलम 1 लावायचा आहे. पुन्हा यायचं तुम्हाला जसं काय बघू शकता झूम 1 जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा यायचं या फोटोवरती जो बाउन्स नावाचा जो इफेक्ट असणार आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ओके, पुन्हा यायचं इथं बघू शकता इथं देखील तुम्हाला हा जो इफेक्ट लावायचा आहे. आणि जसं तुम्हाला मगाशी मी सांगितलेलं आहे इथं जो हा इफेक्ट असणार आहे तो इथं मायनस करून घ्यायचा आहे. मायनस केल्यानंतर बघू शकता इथे यायचं या फोटोला, या फोटोला आल्यानंतर बघू शकता बरोबर हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. किती फोटोमध्ये ॲड करून घ्यायचं आहे तुम्हाला सांगून घेतो. इथं मला ओके टेस्ट करायचं आहे 1 2 3, तीनच फोटोमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. पुन्हा दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जो हा इफेक्ट त्याच्या अलीकडचा बघू शकता हा जो ॲड करून घ्यायचा आहे. मी ओके टच केलं आहे. पुन्हा तुम्हाला यायचं आहे हा फोटोवरती हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला तो भेटून जाईल, इथं तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर बघू शकता मी ते ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, जो हा फिल्म नावाचा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. पिन जो नावाचा इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा. पुन्हा हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर लास्टला आपल्या किती फोटो लागले हा इफेक्ट मी इथं आल्यानंतर हा जो इफेक्ट आहे झूम म्हणजे इकडे हा बघू शकता इफेक्ट बीट नावाचा तो ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा तुम्हाला इथे यायचं आहे. इथं आल्यानंतर बघू शकता हा फोटोवरती क्लिक केलेला आहे. फोटोवरती क्लिक केल्यानंतर जो इथं तुम्हाला मिरर नावाचा जो इफेक्ट आहे तो अलीकडचा तो मिळेल, तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा इथे यायचं आहे. पुन्हा आल्यानंतर तो हा बघू शकता इथं तुम्हाला 3D card 1च्या इकडे हा इफेक्ट भेटून जाईल. 2 नावाचा तो ॲड करून घ्यायचा आहे. हा वरती क्लिक करून घ्यायचा आहे, तोच लावायचा आहे, मगाशी आपण लावलेला आहे. ओके, तर तुम्हाला मी इफेक्ट दावालो एवढं का अर्जशी नाही, तुम्ही इफेक्ट स्क्रीनवरती बघून लावू शकता. ओके, हे लावल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला यायचं आहे, बघू शकता इथं आता मी इथे यायचं आहे, व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला रिप्लेस इफेक्टवरती क्लिक केलं, हा जो इफेक्ट आहे तुम्हाला ग्लुंगलँगवरती भेटून जाईल तुम्हाला. ओके, कॅमेराचा एक इफेक्ट आहे तो तिथं दिसून येते, एका फोटोवरती बीटमध्ये ठेवायचा आहे. व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून घ्यायचा. आता माझ्याकडे नेटवर्क थोडं प्रॉब्लेम आहे, मी एक्सपोर्ट व्हिडिओ केलेला आहे ऑलरेडी. एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. एक्सपोर्ट केल्यानंतर तुमच्याकडे VN application लागणार आहे, कारण का थोडा मग कॅपकटमध्ये प्रॉब्लेम यायला लागलेला आहे मास्क इफेक्ट लावायला. आपण VN ॲप्लिकेशनमध्ये लावणार आहे. इझिली तुम्हाला VN application आपल्या टेलिग्राम चॅनलवर, सॉरी आपल्या प्ले स्टोअरवरती मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. प्लस आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचं. प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर आता इथून तुम्हाला एंडपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. ओके, तर इथं न्यू प्रिसेटवरती क्लिक करून सेंड ओकेवरती टिक करा. जो आता आपण व्हिडिओ एक्सपोर्ट केला आहे त्याचा मी तो ओपन करून घेतो. ओके, जो आता मी व्हिडिओ एक्सपोर्ट केला आहे तिथे मी ते ॲड केलेलं आहे, बघू शकता. व्हिडिओ ॲड केल्यानंतर काय करायचं आहे तर बघू शकता इथे व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे. तर सर्वात आधी आपण काय करायचं, जो तुम्हाला मी मटेरियलच्या फोल्डरमध्ये जो हा वाला व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे ते मीडियावरती क्लिक करून ते ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर इथं बघू शकता इथं ब्लॅक पट्टी दिसते, डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर काय करायचं आहे, हे व्हिडिओला काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात आधी आपण हा आपला जो व्हिडिओ असणार आहे तो इथं खाली घ्यायचा, इथं खाली घेतलेला आहे मी बघू शकता. आणि जो वरचा व्हिडिओ असणार आहे, थोडं एक मिनटं, हा वरचा जो व्हिडिओ असणार आहे तो झूम करायचा अशा प्रकारे. तर झूम केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं मास्क नावाच्या ऑप्शनवरती इथं क्लिक करायचं आहे. इथं एक नंबरच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता मी कशा प्रकारे करायला बघू शकतो, या अशा प्रकारे पट्टी फक्त फिरवायची आहे. ओके, आणि अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर ओके टच करा. अजून काम आपलं झालं नाही. ओके ना, आता तुम्ही झाले म्हणून समजशीला. इथं अशा प्रकारे आपलं अजून काम आहे, बघू शकता इथं कशा प्रकारे झालेलं आहे. इथं आपण काय करायचं आहे तुम्हाला, पुन्हा तुम्हाला यायचं आहे मास्कवरती यायचं आहे. मास्कवरती आल्यानंतर जो हा वरचा पट्टा आहे तो अशा प्रकारे खाली खेचून घ्यायचा आहे. खाली खेचून घेतल्यानंतर अशा प्रकारे हलकासा अशा प्रकारे आपला इथं तुम्हाला जिथं हवं तिथं सेट करू शकता. इथे मी सेट केलेला आहे, बघू शकता एकदम प्रॉपरपणे आपला मास्क इथे अवेलेबल झाले आहे, जबरदस्तपणे बघू शकता. फक्त लास्टला काय करायचं, थोडासा व्हिडिओचा एक्स्ट्रा कट असेल तर असं बरे ढकलून घ्यायचं अशा प्रकारे. ओके, ढकलल्यानंतर बघू शकता व्हिडिओ कसं झालं आहे जबरदस्त. तुमच्या डोक्याच्या वर वर असेल तर तुम्ही खाली घेऊ शकता. इथे तुम्हाला काय करायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करून व्हिडिओ फोटोजवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला जो मी PNG एक प्रोव्हाइड केला असणार आहे तर मटेरियलच्या फोल्डरमध्ये हा भेटून जाईल, काय अडचण नाही. लास्टपर्यंत हा PNG ओढून घ्यायचा आहे. ओके, ओढून घेतल्यानंतर आता मी इथं बरोबर येतो, इथं बघू शकता. तर इथं मी PNG हा तुम्हाला जिथं हवं तिथं सेट करून घ्या. मी इथं सेंटर ॲड करून घेतलेला आहे. ओके, इथं ॲड करून घेतलेलं आहे. ओके, आता इथं तुमचा इंस्टाग्राम लोगो टाकू शकता. इथं तुम्हाला सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता तुम्हाला काय करायचं, रिझोल्युशन इथं ठेवायचं आहे आणि बिटरेट जो आहे तो इथं तुम्ही 50 ठेवायचे, MB वगैरे ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण पुढचा कुठला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.